विरोधकांनंतर दुबार मतदार याद्यांवरून Shivsena आक्रमक. नाशिकमधील वाढत्या दुबार मतदार याद्यांबाबत करणार तक्रार. शिवसेना पदाधिकारी करणार एकनाथ शिंदेंकडे तक्रार. 15 विधानसभा मतदारसंघांमध्ये तब्बल 3 लाखाहून अधिक दुबार नावं छाननी करून दुबार नावं वगळण्याची शिवसेनेची मागणी. या सगळ्या मुद्द्यावर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
या विधानसभा मतदारसंघात तब्बल 3 लाख जे मतदार आहेत त्यांचं दुबार नाव हे मतदार जे आहेत याद्यांमध्ये आलेलं आहे. अशा पद्धतीचा आक्षेप या सगळ्या लोकांनी घेतलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी प्रशासनाला एक निवेदन सुद्धा दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी संदर्भात आपण माहिती घेऊया. खरं तर मागच्या काही दिवसांपासून विरोधकांकडून आंदोलन करण्यात येत आहे. आपण सुद्धा नाशिकमधले 4 विधानसभा मतदारसंघातून हे सगळे बोगस नावं हे काढलेलं आहे. काय नेमकं हे सगळं प्रकरण?
काय झालं, आम्हाला पक्षाच्या वतीने यादी भाग जो असेल त्याची पडताळणी, चाचणी, तपासणी करायला लावली की आपल्या मतदारसंघात कुठले मतदार आहे, त्यांची आपली ओळख आहे की नाही, आपण यादीवर काम करा बुवा. पक्षाचा आदेश असताना ते काम करत असताना आम्हाला बरीचशी नावं एकसारखी सापडली. आता एका यादीत इथं दिगंबर सोनवणे 1268 नंबरला दिसतं, इथं 1267ला दिसतंय. म्हणजे हे तपासत असताना मग जी काही नावांचे आम्हाला पत्ते सापडले नाही किंवा त्यांचे नंबर मिळाले नाही किंवा घर क्रमांक, म्हणून आम्ही ते विधानसभा निहाय तपासण्यात करण्यात गेलो की हे कुठं कुठं आहे बा दुबार नाव.
2-3 दिवसापूर्वीच नाशिक महापालिकेचे निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांच्या ही बाब निदर्शनात आणून दिली आहे की एवढे 3 लाख मतदार जर दुबार आहेत तर ही निवडणूक कशी घेणार आपण, आणि हे संविधानात्मक आणि लोकशाहीला घातक अशी ही प्रक्रिया आहे. ही शासकीय BLO मार्फत केलेल्या नोंदणीची आपण दखल घ्यायला हवी, या आशयाचं आम्ही त्यांना एक निवेदनही दिलेलं आहे. आज आम्ही कलेक्टर साहेबांना पण हे निवेदन देत आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सह मी किरण गोटूर, Jai Maharashtra news, Nashik.